नमः पार्वती पतये.
महाराज, खूप आठवण येते आज तुमची, आम्हाला खूप आठवण येते. 750 वर्षाची दहशत तोडून तुम्ही स्वराज्य घडवले. जेव्हा अन्याय अत्याचाराचा अंधकार होता तेव्हा तुम्ही स्वराज्याचा दिवा प्रज्वलित केला. स्वराज्यात तुम्ही दिले स्वातंत्र्य, जगण्याचे स्वातंत्र्य. स्त्रियांना तुम्ही भयमुक्त केले. 18 पगड जाती तुम्ही एकत्र केल्या आणि स्वराज्याचा स्वाभिमान तयार केला. शेतकऱ्यांना दुष्काळाला सामोरे जावे लागले, त्यावेळेस तुम्ही सोन्याचा नांगर फिरवून त्यांना परत शेती उभी करण्यासाठी तुम्ही मदत केली. व्यापारास व्यापार करण्यास तुम्ही प्रोत्साहनपर निधी दिला. प्रत्येक काम करणाऱ्यास तुम्ही पगार पद्धत निर्माण केली, उदयास आणली. नुसार तुम्ही व्यवसायास प्राधान्य दिले. समाज विघातक प्रवृत्तींचा तुम्ही विरोध केला. महाराजांचा तुम्ही अंगीकार केला. त्यांनी चालवलेला प्रबोधनाचा तुम्ही स्वीकार केला आणि त्यांना संरक्षण दिले. ते मराठी शाळेत तुमचे धडे शिकलो, तसा आम्हाला तुमचा अभिमान आहे. महाराज, खूप आठवण येते आहे तुमची.
पुढे जात एकत्र येऊन आम्ही तुमची जयंती साजरी करायला लागलो. तालावर आम्ही नाचलो आणि तुमची जयंती साजरी केली, नाचलो. मुलेही खूप जमा व्हायची. नंतर या मार्गावर चालता चालता आम्ही तुमच्या चरित्राचे वाचन केले आणि चरित्राच्या मार्गावरती चालायला लागलो. महाराज, तुमचे चरित्र वाचून आमच्यात बदल झाला. मग आम्ही जयंतीस रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, सर्वरोग निदान शिबिर, मोतीबिंदू शिबिर, शेतकरी संमेलन यासारख्या समाज उपयोगी कार्यास सुरुवात केली. नंतर वाटले की समाजात जोर जुलूम अत्याचार वाढत चालले आहे. तरुण मुले आत्मविश्वास विसरत चालले आहे. लोक फसवणुकीस बळी पडत आहे. मग आम्ही तुमच्या चरित्राचे पारायण लोकांच्या मनावरती त्याचा प्रभाव पडण्यासाठी, जेणेकरून त्यांच्यावरती पडणारे जोर जुलूम अत्याचारी प्रवृत्तीचा साखळदंड तोडण्याचा आम्ही प्रयत्न केला. छोट्याशा समस्याला हरून लहान मुलं आत्महत्या करतात आणि शेतकरी पण आत्महत्या करतात. हिंसाचाराला घाबरून मनातल्या मनात तुटून घुसमटून राहणारे माणसं बघून खूप किविलवाणं वाटतंय. महाराज, खूप आठवण येते तुमची.
पण महाराज, आम्ही करत असलेल्या कामास खूप अडचणी निर्माण होतात.
महाराज, खूप आठवण येते आज तुमची, खूप आठवण येते.
जगदंब जगदंब.
महाराज,
महाराज, आपण साक्षात इथे?
होय, आम्ही इथे. उठा आणि मोडा ती दहशत जी तुमच्या मनावर राज्य करते. मला ज्ञात असेल, शिल्प घडवत असताना छन्नीचा मार सहन करावा लागतो. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा. अवघं स्वराज्य असं उभं नाही झालं. यश मिळवण्यासाठी संकटांशी सामना करावाच लागतो. शिल्पकाराच्या हातात जशी मूर्ती साकारते, अर्थात योग्य कुशलतेने, कौशल्याने त्या दगडाला, मातीला आकार देऊन जशी मूर्ती साकारली जाते, योग्य कुशलतेने, जिद्दीने, चिकाटीने आणि कौशल्याने मूर्ती घडवता येते. जसे शिल्पकार आपल्या हातून मातीला, दगडाला आकार देऊन सुंदर मूर्ती तयार करतो, तसेच योग्य मार्गदर्शन आणि मेहनतीने व्यक्तिमत्व, संस्कार आणि यशही घडवता येते.
महाराज, आज तुमचे नाव ही काही लोक राजकीय सोयीसाठी घेतात तेव्हा आमचा जीव कासावीस होतो. धर्माच्या विरुद्ध व्याख्या केल्या जातात. महाराज, जीव तुटतोय बघू. महाराज, जीव जळतोय आमचा जेव्हा काही समाजकंटक स्वतःच्या फायद्याला राजकीय सोयीप्रमाणे तुमचे नाव घेतले जातात आणि त्या आगीत सर्वसामान्य जनतेला होरपळून काढले जाते.
जगदंब जगदंब. अरे, याचसाठी घडवले होते का हिंदवी स्वराज्य? तो एक समाजकंटक येतो काय आणि सर्व जनतेच्या मनावर भुरळ घालतो काय? सोडा त्याला आणि इतके आपल्या संतांनी दिलेले संतवाणी, समाज प्रबोधन आणि स्वराज्याच्या इतिहासाचे गावोगावी ग्रंथ भंडार उपलब्ध करा. आणि त्याने एक विटंबन केले काय, तुम्ही 100 संत उपदेशाचे बळकटीकरण करा. जगदंब जगदंब. हिंसेच्या शक्तीला शरण जाऊन मिळवलेली शांतता ही एक प्रकारची आत्महत्याच आहे. तुम्ही घेतलेले कार्य सातत्याने करत राहा आणि स्वराज्य सैनिक संघटित करा. जगदंब जगदंब.
महाराज, महाराज. म्हणूनच जेव्हा छत्रपती शिवरायांचे चरित्राचे सप्ताह होतील त्यावेळेस समाजातील जोर जुलूम, जबरदस्ती आणि सोयीप्रमाणे, हिताप्रमाणे स्वार्थी लोक लयात जातील आणि एक लोकशाही स्वराज्य निर्माण होईल. शिवचरित्र घरोघरी, देवघरी.
दहशतीचा नाश आहे शिवचरित्र.
पराभूत मनाचा आधार आहे शिवचरित्र.
अंधारातील लख प्रकाश आहे शिवचरित्र.
जीवनाचा आधार आहे शिवचरित्र.
संपूर्ण हिंदुत्वाच आहे शिवचरित्र.
साखळदंड तोडण्याचा पराक्रम आहे शिवचरित्र आणि पराक्रमाचा इतिहास आहे शिवचरित्र. जय शिवराय, जय स्वराज्य.
जय शिवराय, जय स्वराज्य. शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय.